नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. माझ्या बाजूला तुम्ही बघू शकतात की नारळाचं हे झाड किंवा रोप छान असं वाढलेलं आहे आणि त्याच्याकडे जर रोज बघितलं तर अगदी मन प्रसन्न होऊन जातं. आणि मी हे मुद्दामूनच हॉलमध्ये किंवा मग माझा जो उंबरठा आहे तिथं हलकं ऊन येतं, म्हणजे कोवळं ऊन येतं संध्याकाळी, कारण आमचं घर जे आहे ते पश्चिममुखी आहे, त्यामुळे मग कधीतरी मी उंबरठ्याजवळ पण ठेवते, नाहीतर मग घरी हॉलमध्ये सुद्धा ठेवते, कारण त्याच्यावर सारखी नजर माझी राहावी म्हणून आणि मनाला एक तो वेगळा आनंद मला मिळत असतो. आणि माझ्याकडे हा दुसऱ्यांदा नारळ जो आहे तो एवढा झालेला आहे. आणि अजून एक जो नारळ आहे जो आम्ही मोरगावचा मयुरेश्वर आहे की नाही गणपती बाप्पा, तर त्या ठिकाणी गेलेलो आणि तिथून मंदिरातून मला नारळ मिळालेलं होतं प्रसाद म्हणून. तर ते फोडण्याऐवजी मी पाण्यात ठेवून दिलं. तर मंगल कलशात त्याला नाही ठेवलं, एका वेगळ्या मगमध्ये पाणी भरून मी ते नारळ जे आहे ते ठेवून दिलेलं. आता मला जवळजवळ तीन हां तीन ते चार महिने होत असावेत आणि त्या नारळाला सुद्धा मी तुम्हाला दाखवते की कोंब फुटून आलेला आहे. तर मी तो नारळ मंगल कलशात स्थापन केलेला नव्हता, तर अशा प्रकारे मग घेतला आणि त्या मग्गामध्ये अशा पद्धतीनं पाणी भरून आणि तो नारळ ठेवलेला होता. तर बघा छान असा त्याला सुद्धा खाली कोंब फुटलेला आहे, मात्र वरती अजून त्याच्या काहीच दिसत नाहीये. वरच्या भागाला अजून त्याचा जो कोंब असतो तो वर आलेला नाहीये, फक्त खाली त्याची मूळ फुटलेली आहे, वरचा भाग अजून निघालेला नाही. आता मी वाट बघते की हा कधी याला वरती जो आहे तो शेंडा लागतोय. आणि ही मूळ जी आहे तर खाली बघा अशी मोठी वाढलेली आहे. तर हा तिसरा नारळ आहे जो माझ्या घरी अशा प्रकारे उगवून आलेला आहे. पण जे ज्यावेळेस हा वरती काही भाग त्याचा फुटून येईल, म्हणजे जे त्याचं खोड बनेल, तर त्यावेळेसच कळेल की हे नारळ आपण जमिनीत रोवू शकतो की नाही. तर हे जे नारळ आहे ते मला जमिनीत रोवायचं आहे, पण माती जी आहे ती तयार करायची माझी बाकी होती म्हणून मग ते राहिलं. आणि जमिनीत लावायचं की कुंडीत असा विचार चालू आहे, त्यामुळे मग ते राहिलं. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या घरीही मंगल कलशावर किंवा आपण नवरात्रीत आता कलशाची स्थापना करतो, घट बसवतो, तर त्या नारळाला कोंब फुटून यावा असं जर वाटत असेल तर मी ज्या काही गोष्टी सांगते त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्हाला सुद्धा नक्कीच तुमच्या घरी मंगल कलशावरील नारळाला कोंब फुटून येताना दिसेल.
आणि यामागे आपल्या मनाची सुद्धा तयारी असावी लागते, कारण आपण म्हणतो की वास्तू तथास्तू म्हणत असते आणि आपण जसा विचार केला तर त्या पद्धतीनं आपल्यासोबत घडत असतं. तर हे सुद्धा थोडंफार लॉजिक त्याच्या मागे असतं. तर मला मनापासून वाटायचं की माझ्या घरात जो नारळ आहे त्याला कोंब फुटून यावा आणि त्याचं छान असं झाड बहरावं. तर त्यामुळेच कदाचित ते सुद्धा थोडंफार काहीतरी लॉजिक असेल, त्यामागे रिझन असेल. आणि आता मस्त असा माझा हा नारळाचा फुटलेला कोंब झाडात त्याचं रूपांतर झालेलं आहे.